सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावर काँग्रेसची काय भूमिका असेल यावर विविध राजकीय नेत्यांना आपण बोलतं केलेलं आहे. SC आणि STच्या आरक्षणाचा वर्गीकरणाचा जो घाट घातला जातोय त्यावर काँग्रेसच्या विद्यमान खासदार वर्षाताई गायकवाड यांनी आपली प्रतिक्रिया दिली की भारतीय संविधान तयार करताना बाबासाहेबांनी प्रत्येक वर्गाचा पुरेपूर विचार केलेला आहे. SC ST करता संविधानात विशेष प्रावधान आहे. असे असतानाही सुप्रीम कोर्टाचा निर्णय अनाकलनीय आहे.
दर्शक, जय भीम, नमो बुद्धाय. आपण पाहताय लॉर्ड बुद्ध TV channel आणि यावेळेस आता या ठिकाणी माजी मंत्री आणि विद्यमान खासदार वर्षाताई गायकवाड आपल्यासोबत आहेत. आता एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी असा आहे की आता नुकताच सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिलेला आहे. SC आणि STच्या ह्या रिझर्वेशनमध्ये, आरक्षणामध्ये या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की वर्गीकरणाचा घाट घातला गेलेला आहे. तर या अनुषंगानं तुमची काँग्रेसची काय भूमिका असेल?
काँग्रेस पक्षामध्ये याबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली. सिनियर नेते काही बसले ज्यांनी याच्याबद्दल चर्चा केली. मला एवढंच सांगायचं आहे याच्यामध्ये की भारताचं संविधान बनवत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या गोष्टीचा परिपूर्णपणे विचार केला, जेव्हा त्यांनी हे गोष्टी निर्माण केली तेव्हा त्या काहीतरी त्याचा उद्देश असेल. आज जर तुम्ही बघाल तर खूप बोलायचं झालं तर आता ज्या IIMच्या आपल्या संस्था आहेत त्याच्यामध्ये किती मुलं टीचर्स आहेत जे आपले SCमध्ये आहेत, किती टीचर SCमध्ये STमध्ये, किती टीचर OBCमध्ये आहेत. माझ्या माहितीप्रमाणे SCचे मला वाटतं 3 की 4 टीचर आहेत, STचे मला वाटतं 2 टीचर आहेत आणि त्या ठिकाणी OBCचे 6 टीचर आहेत. आणि जर तुम्ही हायकोर्टामध्ये जर बघाल किंवा सुप्रीम कोर्टामध्ये बघाल तर आपले किती जजेस आहेत, ते प्रमाण इतकं नगण्य आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे प्रमाण कसं वाढले याच्यावरती चर्चा करण्यापेक्षा इतर विषयावरती चर्चा करण्याचं मला वाटतं नाही, पण प्रत्येक राज्याला त्याचा अधिकार दिला आहे. येत्या काळामध्ये आम्ही बैठक घेऊ आणि या सगळ्यामध्ये सगळ्यांची मतं करू. पण मला एवढंच सांगायचं आहे की बाबासाहेबांनी ज्यावेळी संविधान बनवलं तर बाबासाहेबांनी या गोष्टीचा परिपूर्ण विचार करूनच बनवलेला असेल आणि बाबासाहेबांच्या संविधानामध्ये याच्यावरती खूप चर्चा झाली. म्हणजे मला वाटतं ज्यावेळी संविधान सभेमध्ये भाषण झाले तेव्हा ह्या विषयावर पण चर्चा झालेली आणि त्याची उत्तर बाबासाहेबांनी दिलेली आहे. त्यामुळे मला वाटतं काही लोकांचं वेगळं असेल, पण आमचं म्हणणं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाचा
पण एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण पाहतो की लोकसभेच्या पिरियडमध्ये या ठिकाणी काँग्रेसच्या वतीनं संविधानाला धोका आहे अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण झालं आणि खरंच पूर्ण मागासवर्गीय समाज या ठिकाणी काँग्रेसच्या पाठीमागे तेवढा ताकदीनं उभा राहिला. तो आजही कदाचित सोबत उभा असेल, परंतु आता सोशल मीडियावर आपण पाहतोय की नक्की काँग्रेसची या संदर्भातली भूमिका काय आहे, कारण हे लोकांना फोडण्याचं एक षडयंत्र सुरू आहे.
नाही, मी तर सुरुवातीपासून तुम्हाला बोलले ना की जे देशाच्या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी सांगितलं तीच भूमिका आमची आहे की बाबासाहेबांनी जेव्हा संविधान सभेमध्ये हा विषय बाकीचे झाले तर बाबासाहेबांनी जसं दिलेलं आहे तसंच संविधानामध्ये मानलं गेलं पाहिजे. बाबासाहेबांनी ST आणि SC साठी स्पेशल प्रावधान करून, कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन करून ते काम केलं. तर बाबासाहेबांना वाटलं असतं बाबासाहेबांनी तसे पण केलं असतं. त्यामुळे बाबासाहेबांच्या मताशी आम्ही सहमत आहोत.
जी, तर मंडळी या ठिकाणी ह्या होत्या वर्षाताई गायकवाड, विद्यमान खासदार आहे आणि आपण पाहतोय की आज देशामध्ये SC आणि ST समाजामध्ये खूप मोठं या ठिकाणी एक बेबनाव सुरू आहे की आज SC आणि STच्या रिझर्वेशनमध्ये वर्गीकरण करण्याचा घाट घालतोय आणि या अनुषंगानं आपण अनेक मान्यवरांच्या प्रतिक्रिया आणि त्यांचं काय मत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करता. बघत राहा तुमचा आमचा हक्काचा channel Lord Buddha TV channel. मी प्राध्यापक गजेंद्र गवई, कॅमेरामॅन प्रीतम मानकर सर.